थंडी असल्यामुळे स्किन ऑटोमॅटिकली जास्त प्रमाणात कोरडी पडते आणि बऱ्याचदा असं होतं की makeup केल्यावर सुद्धा स्किन एकदमच कोरडी पडायला लागते आणि तो makeup अक्षरशः ती जी कोरडी पडलेली किंवा ती जी पील झालेली स्किन आहे त्यामध्ये तो makeup असा बसतो आणि ते दिसताना अजिबात चांगलं दिसत नाही, ज्याला makeup केकी होणं असं आपण म्हणतो. त्यामुळे makeup केल्यावरती स्किन जास्त प्रमाणात कोरडी होऊ नये, ती जी स्किन ड्राय झालेली आहे त्यामध्ये तो makeup बसू नये म्हणून नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सो सर्वात पहिली टिप म्हणजे स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने स्किनला प्रिपेअर कराल तितकी तुमची स्किन makeup नंतर सुद्धा चांगली दिसेल. Makeup करण्याच्या आधी जर तुम्ही स्किन केअर व्यवस्थित नाही केलं तर ऑफकोर्स तुमची स्किन जास्त ड्राय होईल. मॉइश्चरायझरसाठी तुमच्या स्किन टाईपच्या प्रमाणे तुम्ही मॉइश्चरायझर निवडू शकता. तुमची जर स्किन ऑइली असेल तर मी तुम्हाला नेहमी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर सजेस्ट करते. पॉन्ड्सचं जेल मॉइश्चरायझर ते तुम्ही लावू शकता किंवा मग तुमची जर स्किन ड्राय असेल तर एमोलिन क्रीम म्हणून एक मॉइश्चरायझर येतं जे मेडिकेटेड प्रॉडक्ट आहे पण उत्तम आहे, ती एमोलिन क्रीम तुम्ही लावू शकता. किंवा सेटाफिल म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं मॉइश्चरायझरसुद्धा खूप छान आहे ड्राय स्किनसाठी, सो ते मॉइश्चरायझरसुद्धा तुम्ही वापरू शकता. बऱ्याच जणांचं असं होतं की स्किन ऑइली असते पण थंडीच्या दिवसात स्किन जास्त कोरडी पडायला लागते. तशी जर तुमची केस असेल आणि नॉर्मल पॉन्ड्सच्या जेल मॉइश्चरायझरनी सुद्धा तुम्हाला फरक पडत नसेल तर तुम्ही एमोलिन क्रीम वापरू शकता. करेक्ट. आता मॉइश्चरायझर आणि मग सनस्क्रीन तुम्ही लावली. सनस्क्रीन बाराही महिने लावायची आहे, त्यामुळे त्याबद्दल आता मी वेगळं बोलत नाही. पण सनस्क्रीन ऑफकोर्स तुम्ही ॲक्वालॉजिकाची वापरू शकता, जी मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करत असते. ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन वापरा, छानच आहे. किंवा तुमची स्किन जास्तच ड्राय पडत असेल तर डॉक्टर शेट्सची सनस्क्रीन आहे, ती सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही स्किनला मॉइश्चराईज करू शकता. आता मी डायरेक्ट मॉइश्चरायझरवरती जम्प केलं, पण त्याच्या आधीची जी स्टेप असते क्लेन्झर वापरण्याची, चेहरा धुण्याची, फेसवॉश करण्याची, त्याबद्दल मी बोलायचं विसरले. सो त्याबद्दल आपण बोलूयात. फेसवॉशसुद्धा तुम्हाला अगदी माइल्ड वापरायचा आहे. असा फेसवॉश वापरायचा आहे ज्याने तुमची स्किन जास्त ड्राय नाही होणार. आता ज्यांची स्किन ऑइली असते ते लोकं मोस्टली कसं टी ट्री ऑइल असलेलं, तुलसी असलेलं, नीम असलेलं किंवा सॅलिसिलिक ॲसिड असलेलं फेसवॉश आपण बऱ्याचदा वापरतो आणि मी सुद्धा तुम्हाला सजेस्ट करते. थोडेसे असे फेसवॉश जे ऑइली स्किनसाठी असतात, जे ऑइल चेहऱ्यावरचं ऑइल जे आहे ते कंट्रोल करतात. आता थंडीमध्ये जर तुमची स्किन ड्राय पडत असेल तर ऑफकोर्स हे जर फेसवॉश तुम्ही वापरले तर तुमची स्किन अजूनच ड्राय होईल. त्यामुळे तुम्हाला थंडीमध्ये स्किन जर जास्त ड्राय पडत असेल तर सिम्पलचा जो फेसवॉश आहे, एकदम बेसिक आणि छान क्लेन्झर आहे, ते तुम्ही वापरू शकता. हिमालयाचा जो बेसिक हिरव्या रंगाचा फेसवॉश आहे तो तुम्ही वापरू शकता. हिमालयाचा थंडीसाठी वापरण्यासाठी क्रीम बेस्ड फेसवॉश आहे तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा डव साबणसुद्धा चेहऱ्यावरती वापरू शकता, तो सुद्धा चांगला मॉइश्चरायझिंग असतो. निव्याचा सुद्धा मिल्क बेस्ड क्लेन्झर आहे जो ड्राय स्किनसाठी चांगला आहे, तो तुम्ही वापरू शकता. त्यामुळे बेसिकली तुम्हाला अशा वस्तू वापरायच्या आहेत ज्याने तुमची स्किन जास्त ड्राय होणार नाही आणि तुमच्या स्किनला हायड्रेशन प्रोव्हाइड होईल.
त्यामुळे हे फेस वॉशेस किंवा साबण तुम्ही क्लेन्झर म्हणून वापरू शकता. आता हे जर तुम्ही वापरायला लागलात तर तुमची स्किन ऑटोमॅटिकली छान मॉइश्चराईज होईल. आणि रात्री झोपताना तुम्हाला चांगलं थिक मॉइश्चरायझर लावायचं आहे, जसं की एमोलिन क्रीम तुम्ही रात्री झोपताना लावू शकता किंवा सेटाफिलचं मॉइश्चरायझरसुद्धा तुम्ही रात्री झोपताना लावू शकता. तुमची जर स्किन जास्तच ड्राय पडत असेल तर तुम्ही रात्री झोपताना, मी तुम्हाला आधीसुद्धा तो उपाय सांगितला आहे, aloe vera gel plus glycerine हे तुम्ही मिश्रण करून ठेवा आणि हे मिश्रण रात्री झोपताना चांगली जाडसर लेअर त्या मिश्रणाची स्किनवरती लावत जा. तुमची स्किन मस्त मॉइश्चराइज्ड होईल आणि जे खूप जास्त प्रमाणात स्किन जी ड्राय पडते ना ती सुद्धा होणार नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता makeup करताना सुद्धा काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रिपरेशन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आता makeup करताना प्रायमरसुद्धा तुम्ही एखादा हायड्रेटिंग प्रायमर वापरा, कारण की तुमची जर स्किन जास्तच ड्राय पडत असेल, आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही जर चांगलं स्किनला हायड्रेट करताय तर makeup प्रोडक्ट्स तुम्ही मॅट वापरू शकता. जर का तुमची स्किन ऑइली असेल तर आणि तुमची स्किन जास्तच ड्राय पडत नसेल तर तुम्ही मस्त चेहऱ्याला हायड्रेट करून पुढे makeup प्रोडक्ट्स तुम्ही मॅट वापरू शकता. पण जर तुमची स्किन खूपच ड्राय पडतीये आणि makeup केल्यावरती सुद्धा तो जो ड्रायनेस आहे, तुम्ही चांगलं स्किनला मॉइश्चराईज केलं आणि makeup स्किनला मॉइश्चराईज करूनही makeup केल्यावरती जर तुमची स्किन जास्त ड्राय तुम्हाला वाटतीये तर मग तुम्ही या गोष्टी फॉलो करू शकता. म्हणजे कन्फ्यूज नका होऊ, दोन्ही गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या लक्षात घ्या. एक असतं ज्यांची स्किन ऑइली असते पण थंडीमुळे ती थोडीशी ड्राय पडत असते, पण मॉइश्चराईज केल्यावरती ती बॅक टू नॉर्मल होते. ही झाली एक स्किन टाईप. पण दुसरी जी स्किन टाईप असते ती खूपच ड्राय पडते आणि कितीही मॉइश्चरायझर लावलं तरीही त्याला फरक जाणवत नाही आणि सारखं सारखं स्किनला मॉइश्चराईज करणं गरजेचं असतं. प्लस त्यांनी जर कोणते मॅट प्रोडक्ट्स वापरले तर त्याचाही परिणाम स्किनवरती होतो आणि स्किन पुन्हा ड्राय होते. त्यामुळे पहिली जी स्किन आहे जी थंडीमुळे ड्राय पडते त्याच्यामध्ये जर तुम्ही मस्तपैकी मॉइश्चराईज केलं तर नंतर तुम्ही जर मॅट प्रोडक्ट्स जरी वापरले तरी काही फरक पडत नाही. त्यामुळे ही एक स्किन टाईप आली, त्याचं सॉर्टेड झालं. आता दुसरी जी स्किन टाईप आहे जी खूपच ड्राय आहे आणि जर तुम्ही मॉइश्चरायझर वगैरे जरी करताय आणि नंतर जर तुम्ही मॅट प्रोडक्ट वापरताय तरीही स्किनवरती परिणाम होतोय, त्यांच्यासाठी आता या पुढच्या टिप्स आहेत. त्यामुळे आता तुम्ही छान स्किनला मॉइश्चराईज केलं, त्यानंतर पुढे तुम्हाला मॅट प्रायमर न वापरता तुम्हाला हायड्रेटिंग प्रायमर वापर वापरायचा आहे, जेणेकरून स्किनला हायड्रेशन प्रोव्हाइड होईल. ड्युई बेस असलेले किंवा हायड्रेटिंग बेस असणारे प्रायमर तुम्हाला वापरायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला काय करायचं आहे, फाउंडेशनसुद्धा असं वापरायचं आहे ज्याचा ड्युई बेस आहे, करेक्ट. म्हणजे एकदम मॅट गोष्टी जर तुम्ही वापरायला गेला तर तुमची स्किन पुन्हा कोरडी पडेल. त्यामुळे के बाय कॅटरिना जो ब्रँड आहे त्यांचा ड्युई बेस असलेला चांगला चांगलं फाउंडेशन आहे ते फाउंडेशन तुम्ही वापरू शकता. स्वस्त उपाय जर तुम्ही बघताय तर बरवाचं जे घी असलेलं फाउंडेशन आहे, सेमी मॅट फिनिश आहे त्याचं, पण त्याने स्किन जास्त ड्राय नाही होत. बरवाचं फाउंडेशन मी आता पर्सनली वापरते आहे, त्यामुळे बरवाचं फाउंडेशन तुम्ही नक्की वापरू शकता. त्यानंतर I think मेबलिनमध्ये सुद्धा ड्राय स्किनसाठी वेगळं फाउंडेशन अवेलेबल आहे, ते तुम्ही वापरू शकता. पुढे ब्लशसुद्धा पावडर ब्लश न वापरता तुम्ही क्रीम ब्लश वापरू शकता, जेणेकरून चेहऱ्याला अगेन हायड्रेशन प्रोव्हाइड होईल आणि स्किन ड्राय नाही पडणार. पावडरसुद्धा तुम्ही नॉर्मल कॉम्पॅक्ट पावडर वापरा, अगदी मॅट कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर वापरू नका, जेणेकरून तुमची स्किन ड्राय नाही होणार. त्यामुळे तुम्हाला बेसिकली तुमची स्किन खूपच ड्राय पडत असेल तर तुम्हाला असे प्रोडक्ट वापरायचे आहेत जे ड्राईंग नाही आहेत, जे मॅट किंवा ऑइल फ्री नाही आहेत, कारण असे प्रोडक्ट जर तुम्ही वापरले तर तुमची स्किन जास्त ड्राय पडेल. त्यामुळे तुमची स्किन किती ड्राय पडतीये आणि तुम्हाला काय गरजेचं आहे त्यानुसार तुम्हाला तुमचा स्किन केअर आणि तुमचा makeup ठरवायचा आहे. मी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं स्किन केअर आणि तुमचं makeup करण्याची पद्धत डिझाईन करा, जेणेकरून तुमची स्किन जी आहे ती जास्त प्रमाणात ड्राय पडणार नाही. ऑल्सो ड्राय स्किनसाठी मी बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत, ज्यामध्ये मी ड्राय स्किनसाठी वेगवेगळे face pack, D I Y moisturisers, चांगले ड्राय स्किनसाठी असलेले नॉर्मल जे प्रोडक्ट मॉइश्चरायझर आपण वापरतो ते मॉइश्चरायझर, असे बरेचसे सजेशन्स मी तुम्हाला ऑल ऑलरेडी दिलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही चेक करा, जे बघून तुम्ही स्वतःसाठी चांगलं स्किन केअर रुटीन डिझाईन करू शकाल आणि पुढे तुमच्या स्किनला त्रास होणार नाही. अशा पद्धतीने स्किन जर तुमची makeup केल्यावरतीही ड्राय पडत असेल तर नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.